Audio Jungle. Audio Jungle.
आंतरराष्ट्रीय पंच तुषार तानाजी सिनलकर यांची 38व्या नॅशनल गेम्स 2025 साठी तांत्रिक अधिकारी म्हणून निवड. भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय तसेच भारतीय ऑलिम्पिक संघटना IOA यांच्या अंतर्गत आयोजित 38व्या नॅशनल गेम्स 2025 उत्तराखंडसाठी आंतरराष्ट्रीय पंच तुषार तानाजी सिनलकर यांची तांत्रिक अधिकारी, टेक्निकल ऑफिशियल म्हणून नियुक्ती झाली आहे. तुषार यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल त्यांना अभिमान महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्य पुरस्कार 2025, सर्वोत्कृष्ट प्रशिक्षक हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला आहे. एक उत्कृष्ट मार्गदर्शक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व तुषार सिनलकर यांनी आपल्या खेळातील कामगिरीने राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवला आहेच. पण ते केवळ स्वतःच यशस्वी होण्यापेक्षा आपले खेळाडू, प्रशिक्षक आणि राष्ट्रीय पंचांनाही पुढे घेऊन जाणारे मार्गदर्शक ठरले आहेत. त्यांच्या कुशल प्रशिक्षणामुळे अनेक खेळाडूंनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे. त्यांचेच एक उत्कृष्ट विद्यार्थी प्रेम पाटणे यांनी उल्लेखनीय यश संपादन करीत अभिमान महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्य पुरस्कार 2025, सर्वोत्कृष्ट खेळाडू हा सन्मान पटकावला आहे. हा पुरस्कार मिळवणारे प्रेम पाटणे आणि त्यांचे प्रशिक्षक तुषार सिनलकर या दोघांची जोडी महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद ठरली आहे. तुषार सिनलकर यांच्या प्रेरणादायी कारकिर्दीतील काही महत्वाच्या कामगिरी. भारतीय संघाचे प्रशिक्षक प्रथम, वर्ल्ड पॅरा तायक्वांदो पुमसे चॅम्पियनशिप 2024 G14, Bahrain येथे भारतीय संघाचे मार्गदर्शन करत ऐतिहासिक चॅम्पियनशिप ट्रॉफी जिंकण्यात महत्वाची भूमिका बजावली. आंतरराष्ट्रीय पंच परीक्षा उत्तीर्ण, World Taekwondo International Referee Seminar 2024 क्योरुगी आणि पुमसे, मलेशियामध्ये यशस्वीरित्या पूर्ण करून आंतरराष्ट्रीय पंचपद मिळवले. आंतरराष्ट्रीय पंच रेफ्रिशर कोर्स पूर्ण, World Taekwondo International Referee Refresher Course 2025 क्योरुगी आणि पुमसे येथे, पुणे येथे यशस्वीरित्या पूर्ण. भारतीय संघाचे प्रशिक्षक, एशियन कॅडेट आणि ज्युनियर तायक्वांदो चॅम्पियनशिप 2023 बेलनॉन येथे भारतीय संघाचे कोच म्हणून जबाबदारी पार पाडली. राष्ट्रीय प्रशिक्षक समिती सदस्यपदी निवड, पुमासे नॅशनल कोच कमिटी मेंबर म्हणून भारतात निवड. महाराष्ट्र संघ प्रशिक्षक म्हणून सातत्यपूर्ण योगदान. SGFI राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धा 2023-24 आणि विविध राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक म्हणून कार्य.
तुषार सिनलकर यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे सरचिटणीस व इंडिया तायक्वांदोचे अध्यक्ष नामदेव शिरसगावकर, तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र अध्यक्ष संदीप ओंबासे, सचिव गफ्फर पठाण, खजिनदार डॉक्टर प्रसाद कुलकर्णी तसेच गुरुकुल तायक्वांदो अकॅडमीचे संपूर्ण प्रशिक्षक आणि खेळाडू परिवाराने त्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.